त्यावेळी सरकारची भूमिका देवेंद्रजी स्पष्ट केलेली आहे कुठच्याही परिस्थितीमध्ये देशमुख कुटुंबावर अन्याय होणार नाही आणि जी जनतेची मागणी आहे ती पूर्ण करणार आहोत अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे आणि तीच भूमिका माननीय एकनाथ शिंदेसाहेब जी शिवसेनेचे मुख्य नेते आहे त्यांची देखील आहे काल देखील माननीय एकनाथ साहेबांनी धनंजय देशमुख यांच्याशी मोबाईलवर चर्चा केलेली आहे मी देखील रात्री त्यांच्याशी बोललेलो आहे आणि शासन म्हणून आमची भूमिका क्लिअर आहे कोणालाही पाठीशी गाठलं जाणार नाही कठोर कारवाई केली असं म्हणाले असं मला वाटत नाही कारण लोकसभेला जो काही फेक नव्ह सेट करून आमच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता तो फुगा आम्ही विधानसभेमध्ये माननीय देवेंद्रजी एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली फोडला आणि आता खरी कसोटी आहे की आता उभाटा सेपरेट लढत असताना जे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत हे आता त्यांना मतदान करतात का हा एक फार मोठ प्रश्नचिन्ह आहे कारण काँग्रेसला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे आणि उभाटाला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे आता खऱ्या अर्थानं त्या सगळ्याच महाविकास आघाडीच्या पक्षाची कसोटी आणि एकत्र लढणार की तुम्ही इथे भाजपचे नेत्यांनी असं म्हटलंय की बाबा एक पहिली गोष्ट अशी आहे की महायुतीनं लढायचं की महायुतीनं लढायचं नाही ना हे शिवसेनेचे सगळे अधिकार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे भाजपाचे सगळे अधिकार देवेंद्रजी आणि त्यांच्या कोर कमिटीचे आहेत तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचे महायुतींना आम्ही लोकसभेला सामोरं गेलोय महायुतीना आम्ही विधानसभेला सामोरे आहे आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे की महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था देखील लढल्या गेल्या पाहिजे परंतु स्थानिक पातळीवरचे जे काही प्रश्न असतील ते स्वतः हे तीन नेते बसून संपवतील त्याच्यामध्ये चर्चा विनिमय करतील आणि मग महायुतीचा निर्णय घेऊन देवेंद्रजी असं म्हणाले की उद्धव आ... ठाकरे राजकारणात काही मुलाखत बघितली त्याच्यामध्ये मला असं वाटतं की देवेंद्रजींनी जे काही सांगितलंय तो एक लोकशाहीतला एक भाग आहे पण काल देखील मी आता माननीय शरद पवार साहेबांचे जागतिक मराठी अकादमी आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो याचा अर्थ त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मी त्यांच्या पक्षात गेलो नाही किंवा अन्य काही गोष्टी राजकीय घडामोडी काढल्या नाही ठीक आहे देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्र्यांना सगळ्यांनाच बरोबर घेऊन चालावं लागतं त्याच्यात तुझा एक भाग आहे ठाकरेंना असुरक्षित वाटतं असं तुम्ही म्हटलं होतं त्यामुळे ते मुख्यमंत्र्यांची वारंवार नेमकं म्हणायचं काय ठाकरे पुन्हा युती संदर्भात मी असं म्हटलं होतं युतीची काळी द्यायची किंवा हा सगळा त्यांचा पक्षाचा भाग आहे मी असं म्हटलं होतं की ज्या नेत्यांनी नेत्यांनी मधल्या माननीय देवेंद्रजी इतक्या घड्या पद्धतीने टीका केलेली होती म्हणजे पारंपरिक जे वैरी असतात ते सुद्धा असं बोलत नाही अशा पद्धतीची त्यांची भाषा होती एका एक भाषणामध्ये तर ते राहतील म्हणजे तो अरे तुरे करणं मी योग्य नाही पण तू राहशील किंवा मी राहीन अशा पद्धतीची देखील भाषा केलेली होती आणि ती का केलेली होती तर असं वाटत होतं की फेक नरेटिव्ह सेट केल्यानंतर पुन्हा एकदा ते सत्तेवर येतील त्याच्यामुळे उभाटाच्या काही लोकांनी कोट शिवलेले होते त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी कोर्ट शिवलेले होते आणि ते काही शक्य झालं नाही मग आता पर्याय नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही या भूमिकेतन कदाचित त्यांची ती भूमिका असेल मी काय म्हटलं माझं पुढे पुन्हा एकदा मी वाक्य रोखत करतो की त्यांना असं कदाचित वाटलं असावं की आता पंधरा वर्ष काय कुठंच काय जमणार नाही म्हणून सरेंडर झालेलं चांगलं मी झाले असं म्हटलं नाही मी माझं मत मांडलं संतोष देशमुख माहिती दिली या तपासाची गेली पाहिजे मताशी आम्ही देखील सहमत आहोत मी देखील राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून पोलीस अधिकाऱ्यांशी नक्की बोलेन कारण याच्यामध्ये समज गैरसमज काय राहता कामाले पोलीस पारदर्शकपणानं तपास करता येईल ही भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आणि म्हणून त्यांनी जर मागणी केलेली असेल की तपासाची माहिती दिली गेली पाहिजे त्याच्यामध्ये स्वतः देवेंद्रजी लक्ष घालतील आणि त्यांना जुना वाद आहे पूर्वीपासून लोकसभेच्या वेळचे हे सगळे प्रकार आहेत मग तुमचं काय म्हणणं त्याच्या नाही त्यांच्यामध्ये काय चाललंय हे जसं तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील कळत नाही दोन हजार एकोणीसला ला मॅन्डेट मिळालेलं असताना दुसऱ्या बरोबर जाणं काँग्रेस बरोबर जाणं त्याच्यानंतर काँग्रेसच्या हाताचा प्रचार करणं म्हणजे जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की हाताचा प्रचार भविष्यामध्ये कधीही होऊ शकत नाही शिवसेनेकडनं त्या काँग्रेसचा प्रचार करणं भाषणामध्ये हिंदू हृदय सम्राट हा शब्द प्रयोग न करणं कदाचित याचे सगळे फटके आता बसत असतील म्हणून आता निर्णय घेतलेला असेल ते योग्य वळणावर येतात की नाही हा त्यांनाच माहिती विषय तो ठीक आहे कदाचित काही गोष्टीची त्याला आपण रिअलाइज म्हणतो ते झालं असेल आणि कदाचित महायुद्ध महाविकास आघाडीत बाहेर पडत असतात अपेक्षित यश मिळेल का या सगळ्या प्रयत्नात मग अशी मी बोललो ना पंधरा वर्ष तरी चिंता करण्याची आम्हाला काही गरज नाही शेवटी तर प्रयोग करणं गरजेचं त्यांना पक्ष जर टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट द्यायचा असेल तर नाविन्यपूर्ण प्रयोग ज्याला आपण नाविन्यपूर्ण म्हणतो तसं नाविन्यपूर्ण वेगवेगळे प्रयोग करणं आता त्यांची प्रायोरिटी आहे प्राधान्यक्रम आहे ते नाविन्यपूर्ण प्रयोग जर त्यांनी हो केले नाही राजकारणामुळे टिकणार कसे पण त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले नाही ते पुन्हा कधी वापस येऊ शकतात असे पाहिजे बाळासाहेबांचे जे तुम्ही ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले नाही ते परत येऊ शकतात त्यांना दरवाजे उघडे आहेत पण असं तुम्ही असं ते कुठं म्हणाले ते मला असं वाटतं की काल परवाची त्या सगळ्यांची भूमिका आजची भूमिका याच्यामध्ये तुम्हाला देखील जाणवत असेल प्रचंड असुरक्षितता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांनी दाखवून दिलेलं आहे जर सर्वसामान्यांचा नेता देखील जनतेसमोर गेला तर तो विक्रमी घडामोडी या राजकारणामध्ये करू शकतो हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी प्रूव्ह करून दाखवलंय आणि म्हणून कधीही कोणाला राजकारणामध्ये कमी लेखू नये हे जे सांगितलं जातं त्याची प्रचिती माननीय एकनाथ साहेबांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही देशाला आणून दिली आस्केंटा ल काय बोलले मी आता तपते मी बघतो ऐकतो ते देखील कोकणातले आमचे भाजपचे नेते आहेत त्यामुळे त्यांच्या नंतर त्यांच्याशी चर्चा करतो मग माझं व्यक्त माझं मत व्यक्त लाडीसारखं नाही म्हणते एक मात्र आहे की पहिली गोष्ट अ राज्यकर्त्यांनी किंवा मी देखील मी असं कोणाला सल्ला देण्या एवढा मोठा नाही परंतु आपल्यामुळं कुठेही समाजामध्ये जातीमध्ये देण निर्माण होणार नाही ही भूमिका शासन म्हणून आम्ही घेतली पाहिजे परंतु महाराष्ट्राला आणि देशाला कमी लेखण्याचं काम जर कोण करत असतील आतंकवादासारख्या गोष्टी घडवण्याचा जर प्रयत्न करत असतील कर त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अद्दल घडली पाहिजे हे देखील शिवसेना म्हणून आमची बघू आहे लाडकी बैठ योजनेसाठी पैसा कमी पडायला लागला त्याच्यामुळे दारू विक्री जी आहे धोरण बदलण्याचे प्रयत्न सुरू झाले सरकार दारू म्हटल्यानंतर असा एक शब्द प्रयोग होतो काल देखील सांगितलं की महसूल वाढवण्यासाठी जर काही प्रयोग करावे लागले तर mm -hmm. त्याच्यामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन ते केले जातील याचा अर्थ दारूवरचा टॅक्स वाढवणं दारू म्हणजे अतिशय असं म्हणजे असा तो शब्द प्रयोग आहे की दारूवरचा टॅक्स वाढवला किंवा दारूची दुकानं वाढवली असं काय अजून तरी कुठं झालेलं नाही mm -hmm. तर त्याच्यामुळे जर काय महसूल वाढवण्यासाठी काही जर प्रक्रिया करायची असेल माननीय मुख्यमंत्री माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्या विरोधी पक्षाला सगळ्या जनतेला विश्वासात घेऊन तो देवेंद्र फडणवीस असं म्हणतील अशा भाषे एकदम अवघड प्रश्न तुम्ही मला विचारू नका कारण <laughs> देवेंद्रजीनी देवेंद्रजीनी त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात राजकारणात दिलेलं उत्तर त्याच्यावर मी काही वक्तव्य करणं हे योग्य नाही आणि शेवटी कोणी राजकारणात द्यायचं कोणी नाही राजकारणात द्यायचं त्या प्रत्येक कुटुंबाचा अधिकार असतो आणि देवेंद्रजींनी जे वक्तव्य या ठिकाणी केले त्याच्यावर मी बोलणं योग्य आणखी शेतकऱ्या देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदी साहेबांचे नक्की काय खरं म्हणायचं आमच्यावर टीका करतायत ते खरं म्हणायचं की देवेंद्र फडणवीस साहेब दर पंतप्रधानांचे वारसदार आहेत हे खरं मानायचं की पर... आता ते तिकडेच राहणार आहेत ते खरं म्हणायचं इकडे येणार आहे ते खरं मानायचं हे काय सध्या संभ्रमच आहे त्याच्यामुळे तुमच्याकडनं बातम्या तर हा प्रश्न नाही निमंत्रण काल त्यांचं जे भाषण होतं त्याच्यावर मला असं वाटलं की निमंत्रणाशिवाय ते तिकडे चाललेले आहेत परंतु आज परत असं वाटतं की परत थांबणार आहेत त्याच्यामुळे सगळे संभ्रम पाच सहा महिन्यामध्ये दूर होतील आणि विजय वेडेट्टीवार साहेब देखील विरोधी पक्ष नेते होते त्यांनी देखील अनेक त्यांच्या महाविकास आघाडी बद्दलच्या त्यांच्या भूमिका चार पाच दिवसामध्ये मांडलेल्या आहेत मला असं वाटतं की ते योग्य ट्रॅकवर येत आहेत पंचवीस जानेवारी आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे तो आमचा मित्र आहे कारण त्याला कुटुंब म्हणूनच वागणूक दिली पाहिजे मग त्याच्यामध्ये मनोज जरांगी असतील लक्ष्मण हाके असतील जे जे कोण छोटी ते मागण्यांसाठी करत असतात पण मागण्या पूर्ण करत असताना देखील त्या पूर्ण आहेत हे देखील जनतेला सांगायला आपण शिकलं पाहिजे कारण तुम्हाला माहित असेल की मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्राचा जो विषय होता तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुलभरित्या सुटवलेला होता त्याच्यानंतर दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण सर्व स्तरावर देण्याचा जो निर्णय आहे तो देखील टिकून आहे त्याच्यामुळे अजून ज्या काही मागण्या आहेत त्या उपोषणापेक्षा सरकारमध्ये जर चर्चा करून ठरवल्या तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील आणि मनोजजींना मला अजून एक विनंती आहे या सगळ्या संदर्भामध्ये सरकारशी देखील चर्चा करणं अपेक्षित आहे कधीतरी वेळ काढून त्यांनी मुंबईला येऊन सरकारबरोबर देखील चर्चा करावी माझी विनंती